मंडळी, तेहतीस वर्षांनंतर शनी आणि राहूने बनवलेत महाविनाशकारी योग. या तीन राशींच्या जीवनात प्रलय येणार आहे. मित्रांनो, तेहतीस वर्षांनंतर तयार झालेल्या या योगामुळं काही राशींसाठी हा काळ अत्यंत आव्हानात्मक ठरणार आहे. तुम्हाला सांगतो की शनीची गती खूपच धीमी असते, त्यामुळे एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी त्याला तीस वर्षांचा कालावधी लागतो. तर चला, तेहतीस वर्षांनंतर झालेल्या शनी आणि राहूच्या युतीमुळं कोणत्या राशींवर याचा परिणाम होणार ते जाणून घेऊयात. सगळ्यात पहिली रास मीन. तेहतीस वर्षांनंतर शनी आणि राहूची युती मीन राशीच्या लग्नभावात आहे, ज्यामुळे तुमच्यावर संकटाचे ढग जमा होऊ शकतात. महाविनाशकारी पिशाच योग तयार झाल्यामुळं तुमच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. मार्च महिन्यापासून तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे. शनी आणि राहू मिळून तुमच्या आयुष्यात उलथापालथ घडवू शकतात. शनी आणि राहूच्या क्रूर दृष्टीमुळं तुम्हाला प्रत्येक पावलावर संघर्ष करावा लागू शकतो. त्याचबरोबर तुमच्यासमोर एकामागून एक अडचणी निर्माण होऊ शकतात आणि अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. या समस्या आणि अडचणींना खंबीरपणे सामोरं जाणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा काळ खूपच आव्हानात्मक आहे, पण संयम आणि योग्य उपायांनी तुम्ही यातून नक्कीच बाहेर पडू शकता. <clears throat> दुसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस वर्ष अत्यंत शुभ परिणाम देणार असेल, पण मार्च महिन्यानंतर तेहतीस वर्षांनंतर तयार झालेला महाविनाशकारी योग कन्या राशीच्या सप्तम भावात तयार होणार आहे. मार्च महिन्यानंतर तुम्हाला थोडे सावध राहण्याची गरज आहे. जानेवारी ते मार्चपर्यंतचा काळ तुमच्यासाठी खूप शुभ असेल, पण त्यानंतर हा राजयोग तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी निर्माण करू शकतो. तुमच्या जोडीदारासोबत प्रेमाने वागा आणि कोणत्याही चुकांकडे दुर्लक्ष करा. मार्च महिन्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची आर्थिक गुंतवणूक करताना खूप विचार करावा लागेल किंवा शक्यतो गुंतवणूक टाळावी. जितके तुम्ही संयमाने आणि धैर्यानं काम कराल तितके तुम्हाला अधिक यश मिळणार आहे. तुमच्या करिअरमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांसोबत आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत तणावपूर्ण वातावरण निर्माण होणार आहे. दीर्घकाळापासून आजारी आहेत त्यांना मार्च महिन्यांपासून आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज निर्माण होणार आहे. पुढची आहे मकर रास. तेहतीस वर्षांनंतर तयार झालेल्या महाविनाशकारी योगामुळं मकर राशीच्या व्यक्तींना अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. मार्च महिन्यानंतर तुम्हाला खूप संघर्ष करावा लागू शकतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो की हा राजयोग तुमच्या राशीत तिसऱ्या भावात आहे, त्यामुळं या योगामुळं तुमच्या आयुष्यात गोंधळ निर्माण होऊ शकतो.
मार्चनंतर मानसिक तणाव जाणवू शकतो. मित्रांनो, या पिशाच योगामुळं तुम्हाला थोड्या अडचणी येऊ शकतात, प्रत्येक गोष्टीत नुकसान होऊ शकतं आणि तुम्ही जेवढा प्रयत्न कराल तेवढं तुम्ही अडचणीत येण्याची शक्यता दाट आहे. पण तुम्हाला येणाऱ्या अडचणी किंवा त्रास हे सांगण्याचा आमचा उद्देश होता. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या तीन राशीच्या लोकांनी थोडं संयमानं प्रत्येक पाऊल टाकावं, टोकाने कुठलाही निर्णय घेऊ नये आणि कुठल्याही बाबतीत अतिघाई करू नये. शांतपणे संयमाने या सगळ्या परिस्थितीला धीरानं तोंड द्यावं. हा जो योग तयार होतोय हा मार्च महिन्यात तयार होतोय. तेहतीस वर्षांनी तयार झालेला शनीचा हा योग आहे, त्यामुळं थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.